hall मस्त आहे आणि बुक झालेलं आहे ऑलरेडी. दुसरा काय बघायची गरज नाही आम्हाला. ठीक आहे, आता
आम्ही आता हा डन करूया, कारण आम्हाला सर्वीकडे फिरायचं नाही, फक्त डेकोरेशन चेंज होईल त्या टायमाला.
चलो बाबू बघ कसा बघतो तुझ्याकडे.
इथे हॉलमध्ये गेले बाबू, इथेच आता 7व्या महिन्यात बाबू.
स्वराज
ते दादा वेगळे होते का नेक्स्ट टाइम आले तेव्हा? बाबूचे कपडे पण डन आहे. नाचो बर्थडेची झाली शॉपिंग बाबूची.
बर्थडे गेला लाखाच्या घरात.
नाचो गाव प्युअर सो जाओ.
आज पहिलाच बर्थडे बाबूला.
हॅपी बर्थडे, पहिलाच बर्थडे बाबू.
पहिली शॉपिंग केलेली आहे ती म्हणजे आमच्या आईने ड्रेस घेतलेला आहे.
तर काही हॉल बघायला आलेलो मस्त. इकडे संकेतचा प्रोग्राम झालता, इकडे आमचा ब्लॉग पण होता अगोदर एक. आला पप्पाकडे आला, चालायला लागला बाबू, चालायला लागला. ए नाचो रे आली, SK voting करून आली फायनली.
मला फोटो
सरवले बाबूला पकड पकड मम्माला पकड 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 असं करत करत टोपी घालत आले.
किती पण विसरलं ना.
आता आम्ही चाललो वोटिंग करायला. आता बाबून टोपी घातलेली ना.
2 मिनिटं ओळखला, बोली विसरेल विसरेल आणि
आणि या ब्लॉगमध्ये मेन सरप्राईज म्हणजे काय, आम्ही चाललो पहिले हॉल बघायला चाललो बाबूच्या बड्डेसाठी. आजपासून बड्डेची पूर्ण पुढचे ब्लॉग पूर्ण बड्डेचे येणार आहे.
खूप लेट झालं आम्हाला तयारी करायला.
लेट झालं करून आम्ही बाहेर होतो, कल्याणमध्ये आलेलो. आल्या पहिले बोलू चला पटकन जाऊया बाबूच्या बड्डेचे हॉल बुक करूया आणि वोटिंग करून येऊया पहिले, आणि मग नंतर मग इकडनं केक बुक करायचं आहे. सर्व बुक होणार आहे या ब्लॉगमध्ये, कंटिन्यू राहा. सरवले बाबूला पकड पकड मम्माला पकड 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 असं करत करत टोपी घालत आले.
तर किती पण विसरलं ना टोपी काढायची, तर त्याला आठवलं.
काय भारी दिसते लाल टोपी, खराब दिसते एकदम बाबूला आमच्या. तुम्हाला एक सांगू, आई वडील ज्यांना छोटे पोरं आहे ना, आमच्या आता ब्लॉगमध्ये मला तर वाटतं बरेच पॅरेंट्स असेल त्यांना छोटे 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 मुलं असेल, तर त्यांना एक सांगतो, कधीच आपल्या मुलाला असं बोलायचं नाही का छान दिसतो, अरे कधी पण उलटं बोलायचं, अरे किती घाण दिसतो, शी कसा येऊ असा माकड, असं तर उलटं बोलायचं, लक्षात घ्या.
खाली बघा, अरे किती माकड दिसतोय हो, किती माकड दिसतोय.
मग नजर नाही, सर्वात जास्त नजर लागते म्हणजे आई आणि वडिलांची.
स्वराज डिंक तिकीट डिंक तिकीट डिंक तिकीट डिंक तिकीट लगेच खुश होतं.
नाच नाच रे मोरा चल पप्पा उडी मार जम्प.
मोरा आंब्याच्या वनात नच रे मोरा नच.
बाई आता बाबूचा बर्थडे होत आला ना, एक वर्ष होत आले. कसा कसा ना छोट्यासा मोठा झाला, आम्हाला समजलं पण नाही आमचा पिल्लू. आणि खरं म्हणजे ना ज्या दिवशी डिलेवरी झाली त्या दिवशी वाटलं पण नाही का एवढा सुंदर गिफ्ट भेटेल आपल्याला. डिलेवरी 29 तारीख ती आमची लाईफमधली सर्वात बेस्ट तारीख असेल. मुमेंट्स. रडते काय?
रडत नाही.
रात्रीचे 1 वाजून 1 मिनिटाला झालेला आमचा हा पिल्लू आणि आज 1 वर्षाचा झाला.
आज म्हणजे 29 तारखेला होईल एक वर्ष, पण झालाच म्हणजे आता ह्या महिन्यामध्ये. बघा बोलायला लागला, बाप्पा पप्पा डाडा डाडा आणि आई बोलायला शिकला. भाऊ हुशार पण आहे. भाऊ जय जय कर देवाला, चल जय जय कर, देव कर, देव कर, जय जय. कशा करतो देव देव? काय बाप्पा. चला असा ब्लॉग येईल आमचा एक काहीतरी मस्तपैकी. तर कंटिन्यू राहा आताचे 6-7 दिवस लगातार.
जय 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 जय.
जय जय कर बाबू, चल जय जय कर, जय जय कर.
केस पण नाही विचारले का, आवरलं पण नाही.
चला तर चला गाईस जाऊया वोटिंग करायला. इसके तर बाकी बाबांचं आईंचं झालंय, नंतर आपला नंबर आहे. तर सरकार ओ किसका वोट करले जाइए
नंतर सांगेन.
नंतर सांगेल नक्की का?
चिन्ह भेटलं पाहिजे बस, जे पाहिजे ते चिन्ह भेटलं पाहिजे.
हा नक्की.
मी सांगते भाई,
<laughs> आईने का ते वोट केला का मी बघितला तर केलं कोणीच ते.
पैसे दे आधी
रे आली एसके वोटिंग करून आली फायनली.
मला फोटो काढ. तर गाईज मजा आली वोटिंग करायला. दोन दोन के मैंने किया है वोटिंग.
किसको किया खरं का? वोटिंग करून आली गाईज एसके. तर चला आता वोटिंग झाली आहे, आता जाऊया जरासा हॉल बघायला जाऊ बाबूचा.
मी केलेलं आहे वोटिंग. पाम पाम झिझिक झिझिक पाम पाम झिझिक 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 झिझिक.
बाबूचा हॉल बघू. खोटा आहे. हिचा वोट आला, हिंचा वोट आला, माझा वोट.
हा चल,
गाईचा आम्ही तिघांनी एक एक पक्षाला, तिघही पक्षांना एक एक वोट केले, माहिती आहे तुम्हाला?
सगळे आपलेच आहेत,
तिघांना वोट केला आम्ही, म्हणजे कोण नाराज नको होईल. तिघांना 3 वोटिंग
समजत नाही कोणाला करावं कोणाला करावं.
ना.
मस्त मजा आली.
तुला जोश आला काही वोटिंग करून आलोय. तर हे बघा, हे
चल चल
बघा, हे बघा काय बाबू आला, पप्पाकडे आला, चालायला लागला बाबू, चालायला लागला. ए नाचो, चल चल, टर्न टर्न मार, टर्न मार, टर्न मार, ठीक आहे.
थांबतच नाही ना, चालायला लागलं.
हा चल.
ब्रेक मारतच नाही बाबू तू तर.
हे बघ, हे बघ, हे बघ. टर्न पण मारतो बघ.
नाही लागेल.
घरी पण शोधत होता का असंच कधी? काल डब्बा घेतलेला.
काल पाठ घेतलेला, पाठ करत होता.
तर गाईज फायनली चाललो हॉल बघायला. आणि ना हॉल आम्ही काय बघतो चाललोय, मित्राला घेतोय, कारण त्यांचा पण बर्थडे ना, मग एकसाथ दोघांचा बर्थडे जर डन केला ना मग जरा स्वस्तात पण होईल, पैसे कमी होऊन जाईल. काय बोलते एसके बाबूचा बर्थडे आला एक वर्षाने. इथे बघ,
एक वर्षाने बर्थडे आलाय आणि एवढा फास्ट आला असं वाटतंय का 4-5 महिन्याचाच झाला असं वाटतच नाही तो एक वर्षाचा झालाय.
हो ना, एक वर्षच झालंय.
सिरियसली. आणि 8 दिवस राहिले आणि आता अजून आम्हाला त्याचं शूटिंग सुद्धा करायची आहे.
आणि सॅटर्डे आणि संडेला आम्ही चाललो अलिबागला शूटिंग करायला babuचा.
बाहेर जाणे नाही 2 दिवस. babuचा एक आउटडोअर शूट आहे आणि एक इंडोर आहे. इंडोर म्हणजे प्रॉप शूट आहे, म्हणजे आतमध्ये रूममध्ये,
म्हणजे काय असतं?
एक बाहेर.
आणि बाहेर म्हणजे त्याचं बीचवरती फर्स्ट टाइम करणार आहे आम्ही.
आणि आपलं नाही.
babu सोबत आमचा सुद्धा आहे. सो तुमच्यासाठी पण खूप सरप्राईज असेल तो ब्लॉग आणि शूट सुद्धा.
हा, ठीक आहे, पकड ना माझा गाडी चालवतो ना माणसं.
हे बघा असे बोलतात ना ब्लॉग मध्ये, बाबू बाबू बोलतात. आता हे मी टाकून देणार, कट नाही करणार.
हा, टाक ना बाबू. बाय. गाईस, तर आता आम्ही आलेलो हॉल बघायला. आमचा संकेत आतमध्ये जाऊन पहिलेच बसलेला आहे बुकिंग अपॉइंटमेंट्सला.
बर्थडे. दोन कार्यक्रम चालू आहेत.
वो लगा है क्या पहले?
बाबू जय जगत, बाबू जय जगत, जय जगत, जय जय.
बस एक बार फिट करवा देंगे, क्योंकि ये पता क्या करता है.
हाच होता ना आपला हा ओठेपर्यंतचा कार्यक्रम वाटतं.
हा, हाच होता माझा.
तर काही हॉल बघायला आलेलो मस्त. इकडे संकेतचा प्रोग्राम झालता. इकडे तर आमचा ब्लॉग पण होता अगोदर एक इकडे. हा सेम. का बोलते इसके?
Most of मुलगा मुलगीची चॉईसिंग वेगळी असते ट्विन्समध्ये.
बोल बोल इसके बोल.
हा हॉल मस्त आहे आणि बुक झालेलं आहे ऑलरेडी. दुसरा काय बघायची गरज नाही आम्हाला. ठीक आहे आता.
आम्ही आता हा डन करूया, कारण आम्हाला सर्वीकडे फिरायचं नाही.
तो बाबू बघ कसा बघतो तुझ्याकडे.
फक्त डेकोरेशन चेंज होईल त्या टायमाला. इथे हॉलमध्ये किती बाबू इथेच होता 7व्या महिन्यात बाबू. गाईस, तर फायनली आमचा हॉल बुक झालेला आहे babuचा बर्थडेचा. आता दुसरं डेकोरेशन आणि केक आणि सर्व बाकी ते पण होईल उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर कंटिन्यू राहा. हॉल तर खूप मस्त आहे. आता सेम असेल काय ना काय.
सो गाईज, हॉल तर आमचा एका याच्यामध्येच बुक झाला. जास्त काही झंझट ठेवलीच नाही आम्ही का हे बुक करा.
नाही जास्त बघितलंच नाही. आणि मस्त आपले मित्र आले, त्यांचे पप्पा आले बिचारे, तर त्यांनी आम्हाला नेलं हॉलवर आणि डिस्काउंट पण दिला मस्तपैकी. आणि भारी हॉल आहे. तुम्हाला पण आम्ही ॲड्रेस देईल. जे पण छोटे फंक्शन असेल कल्याणमध्ये तर त्यासाठी एकदम बेस्ट आहे. लाल चौकीलाच आहे, गणपती मंदिराच्या बाजूला. आणि तुम्हाला सांगतो, आमचा एक प्लॅन आहे यूट्यूबच्या दर टायमाला कमेंट करणारे 4-5 जणांना आम्ही बोलवणार आहे बड्डेला.
इथेच आले असतील. येस, तर आत्ताच्या ब्लॉग स्टार्टिंगपासूनच
तर कोण कोण बड्डेला येईल त्यांनी नक्की कमेंट बॉक्समध्ये आम्हाला येस येस करा, सांगा.
सांगा. आणि मी काय बोलत होती का, आम्ही 2-3 हॉल अजून बघितलेले होते. इथे पण बघू शकतो आपण ब्लेझर बाबूला, हे पण चांगले शॉप्स आहेत. तर आता आम्ही चाललोय babuचा आउटफिट बघायला.
हे कसं आहे, babuला एकदम महागाचे कपडे घ्यायचे बोललो ना, काय होतं माहिती आहे का, तो वाटतो आणि कपड्याचेच राहून जातात.
भीती वाटते.
आता एवढे कपडे महागाचे घेतले ना, आता जरा हुशार झालो आम्ही, डोकं आता जरा चालायला लागलं.
येस, फर्स्ट क्राय म्हणायला कधीच घेत नाही आम्ही. फर्स्ट क्राय जेवढे पण कपडे घेतले ना सगळे कलर गेले. असं कोणाचं नाव नको बोलायला, पण असा आमचा एक्सपिरियन्स आहे. कारण आमचे भरपूर जण बघतात छोटे पोरं, तुम्ही काय करता तेच आम्ही घेतो, असं नाही.
हा कलर गेला आमच्या कपड्यांचा.
आता तुम्ही लोकल कपडे घेतलेले, टी शर्ट्स वगैरे घेतलेले, फक्त आता तो जो ब्राऊनवाला घातला तोच महाग घेतलेला 1500-1500चा फक्त.
आणि
पण तो म्हणजे नाही का थंडीसाठी भारी हो. आणि साईज खूप मोठे घेतले दोन्ही टी शर्टचे.
आणि आता बाबू आणि माझा कोणता कलर ठोकायच समजत नाही, आमचं काहीच प्लॅनिंग नाही, कारण आमच्या फिरण्यामध्ये सर्व हा, कारण आता काल कपडे जसं नवीन भारी भारी घेऊन फायदा नाही.
तो SKSचा पण आणि आधी बोलली बर्थडे बॉयचं सिलेक्ट होऊन द्या, मग त्याच्यावर आमच्या दोघांचं.
आता घरामध्ये तुम्हाला अजून एक गुड न्यूज येईल, कारण पुढच्या महिन्यात दादाचा साखरपुडा होणार आहे आमच्या. मग परत तेव्हा कपडे घ्यायचे, नंतर परत शुभमचं लग्न, नंतर परत दादाचं लग्न. काय किती 3 पीस घेऊ, 2 पीस 3 पीस.
बापरे, मला तर टेन्शनच आलंय
काय तुला काय टेन्शन आलं
एक वर्ष पूर्ण
कपड्यांचं.
का?
मग
कपडे कपडे घालायचेच असते आहे ना वेगवेगळे.
काय करू सांगा आता, कपड्यांचं टेन्शन आलं केलं.
ठीक आहे, चला होऊन जाईल. मला तरी कोलॅबमध्ये नशीब येत नाही तर माझ्या नवऱ्याने मला
आणि परत माझ्या बेस्ट फ्रेंडचं लग्न आहे,
आयुष्यात जा.
त्याचं 13 फेब्रुवारीला, शुभमचं फेब्रुवारी महिन्यामध्येच लग्न येणार.
सगळे कार्यक्रम तुझे डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी.
तर चला, आता आम्ही आलेलो मेन मार्केटला आपल्या शिवाई चौकला आणि सगळं बंद व्हायला लागलेलं आहे.
आम्ही बाबूच्या म्हणजे शुभमच्या लग्नामध्ये जे कपडे घेतले ना बाबूला, तिकडे चालू आहे, कारण तिकडे आम्हाला आवडले आणि प्राईस पण एकदम ठीक होती.
Okay boss.
Mobile संपला, स्विच ऑफ झालाय.
तर कोण बोलला? तर बाबूचा कलर आम्हाला ब्लेझर तर घ्यायचाच आहे आणि बाबूला घेणार आहे मामा त्याचा.
ऐसा मैं बोला रे. कपडा होता मला झाला असता तो.
व्हॉट?
हम्म.
तर बघू आता काय कसं काय होतं.
मी कुर्ता घेऊन टाकतो, साधाच घेतो चल.
एक तर हॉल तर बुकिंग झाली आणि केक तर खूप स्पेशल. इकडे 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 कुठे चालले?
हम्म.
सोनं घ्यायला चालले इकडे ही गल्ली.
इथे घेते तू?
हम्म.
मला वाटलं ते बाबूचे ते ब्लेझर घेतलेले ते.
मग कुठे बोलतो ते? अच्छा, तिकडे जायचं का?
हा, इकडे नाही चांगली क्वालिटी आहे.
ठीक आहे, चला तिकडेच जा.
म्हणजे टूटफूल मध्ये का?
ट्रुथफुलमध्ये बोलतात हां, ठीक आहे चला.
हा
तर मी काय म्हणत होती, बाबूचा हॉल तर झाला, केक तर एकदम भारी स्पेशल येतो, तो तुम्हाला डायरेक्ट ब्लॉगमध्येच बघा तुम्ही, कारण असा केक मला वाटत नाही कोणी जास्त बनवला असेल.
हम्म हम्म.
हा, मला तर वाटतं म्हणजे बनवलं असेल पण ना. आणि केकवालीचा पण कॉन्टॅक्ट नंबर देईल आम्ही तुम्हाला.
तेव्हा सगळं तुम्हाला मिळेल.
खरं सांगतो, एवढा भारी केक बुक केला ना, सर्वात बेस्ट आहे छोट्या पोरांसाठी.
आणि
आणि केकवालीचा एक अजून गोष्ट खबर असेल, ब्लॉग असेल, तिचा केक म्हणजे आम्ही कोलॅबरेशन करायच्या अगोदर तिला अजून एक भेटला पण कस्टमर.
येस, आणि तिला पनवेलवरनं आम्ही मागवलं आहे ऑलरेडी.
हम्म.
सो केक झाला, हॉल झाला आणि बाबूसाठी आम्ही विचार करतोय का म्हणजे जादूगर, होस्ट असं काय काय वेगळे वेगळे, मिकी माऊस
मग याचं हागीच.
काही काही आयडिया असेल तर सांगा जरासं, कारण का डोकं नाही चालायचं सध्या.
झालं, असे वेगवेगळं ठेवणार आहे आम्ही. तर त्यासाठी बघतोय, तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये जर कोणी असेल तर आम्हाला सांगा, आम्ही तर बघतोच आहे. डेकोरेशन पण डन झालेलं आहे ॲक्च्युली त्याचं, आता राहिले कपड्यांचं. खूप कमी दिवसांमध्ये आम्ही फटाफट करून टाकतोय, कारण टाईम नाही. जास्त टाईम असताना तर आम्ही अजून चांगलं अरेंजमेंट केली असती.
आणि बाबूला गिफ्ट काय घ्यायचे?
आपण कशाला गिफ्ट घ्यायचं आहे?
पप्पा मम्मी, पप्पा मम्मीचं पण काम असेल गिफ्ट घ्यायचे.
पप्पा, मम्मी आणि मामा एक काहीतरी मोठं गिफ्ट घेणार आहे, त्याचा पण आम्ही सिक्रेट आहे, मला माहिती काय गिफ्ट आहे.
हम्म. चांगली बघ.
कोण पप्पा मम्मी?
मेरे डॅडा मम्मा.
हम्म.
त्यांचा नाही बोलता, आपल्या दोघांचा बोलतोय
अच्छा, आपले पप्पा, आपण मम्मी पप्पा.
आपण दोघं.
तुम्ही काय आता एवढं करताय ना, आता काय करायचं अजून?
बाबूला आम्ही ना ठीक आहे विचार करू आम्ही.
काही चालू आहे, यस यस चालू आहे.
ए कुठे गेली ग माझी चुचुंदरी? काय एवढं शांत बसला बाबू?
मला वाटतं झोप आली त्याला.
चला उतरा. आलो फायनली कपड्याच्या दुकानामध्ये आणि आता शॉपिंग करायची बाबूला. असंच काहीतरी घेऊया, एक अँटिक सँटिक पण घेऊ. ए शेरो, काय काय बाबू?
swaraj.
ते दादा वेगळे होते का नेक्स्ट टाइम आलते तेव्हा?
ना, ते गावाला गेला.
गावाला गेले ना. हा. कपडे पण डन झाले, बाबूचे कपडे पण डन. नाचो. बर्थडेची झाली शॉपिंग बाबूची.
बर्थडे गेला लाखाच्या घरात.
नाचो गाव प्युअर सो जाओ.
आज पहिलाच बर्थडे म्हणा.
हॅपी बर्थडे, पहिलाच बर्थडे बाबू.
बाबूला पहिली शॉपिंग केलेली आहे ती म्हणजे आमच्या आईने ड्रेस घेतलेला आहे आणि पप्पानी केलेलं बुकिंग.
बाबूला
तर अजून काय, मम्मी
मम्मा काय करणार मग?
डॅडूने केलं बुकिंग.
करणार डेकोरेशन केक.
अरे वा वा वा, सगळ्यांनी.
केक तुम्हीच केला?
केक केला पप्पानी, मम्मी डेकोरेशन जादूगर.
मम्मा जादूगर डेकोरेशन करणार आहे.
ठीक आहे. आणि बाबा?
पप्पा उपस्थितीत आमची खूप आमची मेहरबानी आहे तुमची, चांगली उपस्थिती.
हीच आमची मेहरबानी.
चालेल चालेल,
चला.
जाऊ दे, जो येईल तसं तसं.
चला
चल बाबू इकडे चल. चलू.
चलो आता मित्रांनो, तर बाबू झोपला मस्त गाडीतच, आता चांगला झोपतो थोडासा बिचारा. एसके आणि आता आम्ही जेवण करून घेऊया. तर बाबांना जेवण वाढलं आणि एसकेने आज केलेलं मटण आणि मच्छी केली. ते मटण तर खात नाही बिचारी, तर व्हेज आहे, तिला बाहेरनं आणलं व्हेज. आणि बाकी तर आपण खाऊन घेऊया. आणि कसा वाटला आजचा ब्लॉग, छोटूसा ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ब्लॉगची पूर्ण सिरीज बघा बड्डेची आणि कंटिन्यू राहा.